नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, पावसाळ्यात पर्यटनासाठी विविध पर्यटन स्थळे खुली करण्यात येतात, परंतु सध्या याच पर्यटन स्थळांवरून धक्कादायक घटना समोर येत आहेत. त्यामुळेच येत्या 31 जुलैपर्यंत जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील काही पर्यटन स्थळे बंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. तसेच इतर ठिकाणी देखील विविध नियम लागू करण्यात आलेले आहेत. या नियमांचं पालन न केल्यास पर्यटकांवर कठोर कारवाई केली जाऊ शकते. तर जाणून घेऊयात कोणत्या कोणत्या ठिकाणी बंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. वरसगाव धरण, सिंहगड, गडकिल्ले परिसर, आंबेगाव भीमाशंकर, डिंबे धरण परिसर, कोंडवळ धबधबा, माळशेज धबधबा, शिवनेरी माणिकडोह, घाटघर धरण, चासकमान धरण, भोरगिरी घाट येथे बंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. तसेच मित्रांनो, काही धबधबे व धरणांवर देखील पर्यटकांना जाण्यास बंदी करण्यात आलेली आहे. कोल्हापूरमधील धबधब्यांकडे जाणारा मार्ग बंद ठेवण्यात आलेला आहे. तसेच शाहूवाडी परिसरातील धबधबे आणि धरणांजवळ पर्यटनाला बंदी घालण्यात आलेली आहे. शाहूवाडी येथील धबधबे आणि पर्यटन स्थळांवर कलम 144 लागू करण्यात आलेले आहे. तसेच बरकी केरले उखलू धबधब्याकडे जाणारे मार्ग बंद ठेवले आहेत, याची सर्व पर्यटकांनी नोंद घ्यावी. तसेच मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातील काही पर्यटन स्थळांवर सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. यामध्ये बदलापूर येथील कोंडेश्वर धबधबा, भोज, दहिवली, आंबेशिव नदी, चंदेरीगड, चांदप, आसनोली नदी, बारवी नदी, कल्याण तालुक्यातल्या कांबा, पावशेपाडा, खडवली नदी, टिटवाळा नदी, गणेश घाट, मुरबाड तालुक्यातील सिद्धगड, डोंगर नावे, सोनाळे, हरिश्चंद्रगड, अशोक धबधबा, आजा पर्वत, सापगाव नदी किनारा, कळंबे नदी, कसारा घाट अशा विविध पर्यटन स्थळी जाण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. मित्रांनो, पावसाळ्यात प्रत्येकाला अशा विविध पर्यटन स्थळी जाण्यास आवडते, पण आपला जीव धोक्यात जाईल अशा ठिकाणी मुळीच आपण जाऊ नये. आपल्या जवळच्या व्यक्ती, कुटुंबाची काळजी घ्या, सतर्क राहा आणि प्रशासनाच्या नियमांचे पालन करा. तर भेटूया अशा नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.